जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. या लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा फटका रावसाहेब दानवे यांना बसला. जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात नेमकं काय परिस्थिती आहे, या 6 विधानसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टर कोणाकोणाला फटका देतोय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. जालना लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघ. पैठण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संदीपान भुमरे हे विद्यमान आमदार होते. लोकसभा निवडणुकीत संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढले आणि ते खासदार झाले. त्यानंतर या विधानसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे हे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत संदीपान भुमरे यांचा 14,000 मतांनी विजय झाला होता. आता पैठण विधानसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे आपल्या मुलाला आमदार करतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जालना विधानसभा मतदारसंघ. जालना विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कैलास गोरंट्याल हे विद्यमान आमदार आहेत. जालन्यामधून 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत कैलास गोरंट्याल विरुद्ध माजी आमदार अर्जुन खोतकर अशी लढत झाली होती. या निवडणुकीत कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांचा 25,000 मतांनी पराभव केला होता. आता 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जालन्यातून पुन्हा अर्जुन खोतकर विरुद्ध कैलास गोरंट्याल अशीच लढत होताना दिसून येऊ शकते. त्यामुळे या मतदारसंघातून खोतकर की गोरंट्याल कोण बाजी मारतं याच्याकडे संपूर्ण जालन्याकरांचं लक्ष आहे. बदनापूर विधानसभा मतदारसंघ. बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नारायण कुचे हे विद्यमान आमदार आहेत. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांच्यावरती जोरदार टीका केली होती. त्यामुळे बदनापूरमधून नारायण कुचे यांना जरांगे फॅक्टरचा फटका बसणार असं बोललं जातंय. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत बदनापूरमधून नारायण कुचे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे बबलू चौधरी अशी निवडणूक झाली होती. या निवडणुकीत नारायण कुचे 18,000 मतांनी विजयी झाले होते. पण आता 2024 विधानसभा निवडणुकीत नारायण कुचे यांना जर जरांगे फॅक्टरचा फटका बसला तर नारायण कुचे या मतदारसंघातून निवडून येतील की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भोकरदन विधानसभा मतदारसंघ. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संतोष दानवे हे विद्यमान आमदार आहेत. संतोष दानवे हे भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र आहेत. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 असे दोन वेळा संतोष दानवे आमदार झाले आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत संतोष दानवे यांनी चंद्रकांत दानवे यांचा पराभव केला होता. चंद्रकांत दानवे हे भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. चंद्रकांत दानवे हे 2009 ला भोकरदन मधून आमदार झाले होते. पण भोकरदन विधानसभा मतदारसंघातही भाजपला जरांगे फॅक्टरचा फटका बसू शकतो. आता रावसाहेब दानवेंच्या पराभवानंतर संतोष दानवे ही विधानसभा निवडणुकीत पराभूत होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार हे विद्यमान आमदार आहेत. 2019 विधानसभा निवडणुकीपूर्वी अब्दुल सत्तार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. अब्दुल सत्तार सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून 2009, 2014, 2019 असे 3 वेळा आमदार राहिले आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती, तर त्यांनी काँग्रेसच्या प्रभाकर पोलतकर यांचा पराभव केला होता. आता 2024 मधील विधानसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार सिल्लोडची सीट राखतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे हे विद्यमान आमदार आहेत. पण आता हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल झाले असल्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भाजपला नवीन चेहरा शोधावा लागेल. त्याबरोबरच 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत फुलंब्रीमधून भाजपकडून हरिभाऊ बागडे तर काँग्रेसकडून कल्याण काळे अशी लढत झाली होती. यामध्ये कल्याण काळे यांचा पराभव झाला होता. पण आता कल्याण काळे ही जालन्याचे खासदार झालेत, त्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघात भाजपबरोबरच काँग्रेसलाही नवीन चेहरा शोधावा लागणार आहे. मित्रांनो, हे होते जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ. यातील 3 विधानसभा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहेत, तर 3 विधानसभा मतदारसंघ जालना जिल्ह्यातील येतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.